मंडळी, आमच्या आजींना बटाट्याची शेती केला ना छोटीशीच, आणि बटाटे ते काय लागलेले तुम्ही बघू शकताय. अप्रतिम कौतुकास्पद असत. टिंग टिंग काय असतात. नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत असं तुमचा सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर म्हणजे सध्या अजूनही आम्ही चौकळीकच असतो. तर आता मी सकाळच्या टायमिंगपासून काय करूकच नाही, अशीच बसलेलो गजाली मारत. आई खूप आहे. तर आता आम्ही संध्याकाळच्या टायमिंगने चाय वगैरे पिलं आणि आई चवणाक लागली मांगराकडे जाऊया, काहीतरी काम असा. तर आता मी या मम्मी आणि आजी चाललो आमची मांगराकडे, जिसर आमची ढोराणी असतात, आईंची गुरा असतात, जिसर आमचं पिटूही असा. तर चला मांगराकडे जाऊया आणि बघूया आज आईच्या शेतावर जाऊन काय काम करूचं असं. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मग आता मी घराक लॉक करून घेतो, कारण की आता मी थोडे शेतावर चाललो.
मांगराकडे.
घराच्या ना चारही बाजूक पूर्णपणे एकतर तुमका फुलांची झाडां दिसतली, नाहीतर भाजी दिसतली, नाहीतर मिरची अननस पण असत ती सर. इलू.
इलू गे इलू. तसले नाही मा.
कसली ही फुल मम्मी?
फुलांची ही बाई पहिली असली ठेवू ना आम्ही झाडा पाना.
खेच्यात?
पानांका कॉम येत पुस्तकात नाही ठेवत्या झाड.
अगे होय वाटतं कोमाची ह्या असतात. मी या खालची पाना बघूक नाही, फुला बघितलंय. तर तुम्ही पण लहानपणी असं केलास काही? बघा ही पाना दिसतात ना, ती वयांमध्ये ठेवा आम्ही सुद्धा. तर मी फुला बघलंय, कमेंट करून नक्कीच सांगा. घेऊन आलीस? मंजूर बघ. Bill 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 bill. तर वडापाव असा, वडापाव आणि चाय. खेचो.
गणपतीचा फोटो होता, काच फुटले ते मांगराकडे तरी ठेवले.
चल मग. हे जुनो वाडो होतो आईंचो, ढोरांचो आता बंद. तर आता आम्ही चाललो मांगराकडच्या दिशे. कितली पण घेतला ना, कारण की आता मी संध्याकाळपर्यंत तिसरच राहतलो, तोपर्यंत आजो ढोरांका पण घेऊन येतलो हा. तर परत एकदा खूप दिवसांनी आजाच्या ढोरांची भेट घेऊ आणि वासरू बघूया. आम्ही ते लहान होता, तर आता किती महिने झाले मम्मी आमका येऊन?
पडल्यांचे घुटे.
पडल्यांचे घुटे म्हणजे दिवाळी, नोव्हेंबर डिसेंबर, म्हणजे 2 तर महिने झालेच आहेत येऊन.
दिवाळी ना.
तर 2 महिन्यांचा आता मोठा झाला असताला काय.
तो.
<laughs> तर चला मांगराकडे जाऊया आता. तडे ना ह्याच्यावरती ना खूप असं पूर्णपणे सपाट भाग असा आणि तिसर सडो असा, कारण की पूर्णपणे तो भाग सगळं दगडांनी असा व्याखलेलो असा आणि इतक्या मस्त ना तडे संध्याकाळचा खूप भारी वाटता. मे महिन्यात आणि आम्ही खूप जाऊ, पण आता नाही जाऊ, कारण की सोबत कोण नाही, त्याच्यामुळे आता नाही.
गडगो केलेला दगडांपासूनच ह्यो. ही कसली झाडा गे तीन मम्मी?
ती जांभळांनी आनंद.
आनंद म्हणजे?
आनंद. त्या अन्नीची काठिया करतात. अन्नी म्हणतात ती चौकूची पोरा म्हणजे अन्नीची काठिया.
होय काय?
घट असतात ना.
हं. आईन ह्या साईडीकसून मांगराचा दरवाजा केलेला आणि मागे आम्ही इल्लेलो तू त्या साईडीक गेलेलो पुढे.
पहिलं तडे होतो.
आता अनाक लागली हडसून केले जवळ जाव काय ना शॉर्टकट.
शॉर्टकट केले, शॉर्टकट. हा, चौकूच्या अन्नीच्या झाडा आता
किसल्या अन्नीच्या झाडांचा मम्मींचा ब्रीद वाक्य असं चौकूच्या पोरींसाठी.
पोरग्यांसाठी. अन्नीचा काठी आणि चौकूचा पोरग्या एकसारखे असं म्हणतात.
किती घट असतात. काही सगळ्यांनी कळता लायलेला होता तर.
अरे काय जांभळ.
चल मम्मी जाऊस, आम्ही पुढसून जातलो.
उठूनच जाऊ काय बघून ह्या
भात कापलं.
कापलं नाही आता गेले नाही, कापलं नाही.
हो.
ती मोबाईल घेतो ते घेऊकच नाही मग.
तर आता मी इलोय सर गुंडे ह्या काय गे
बायो मोबाईल हात जा.
तुला फोन करता.
किती मोबाईल?
फोन काय येतात मग.
तर आईन हडे आई ऊल लायला का लसूण? कारण की उलीतलं आणि लसूणीतलं माका फरकच समजणार नाही. काय लायलं ह्या? हा, ऊल लायला.
उलटी.
तर हिसर ऊल लायला ना ही बघा.
हे काय जातात तो खत काढून काय येतात कोणतरी तिथे.
आणि अननसाची आमची त्या दिवशी बघितलं असतं मी तर अननसाची झाडा इसर असतात, त्यांका बारकी बारकी पोरा पण फुटलेले असतात. तर तुमका मी दाखवते ती.
ठेव काय?
न हातात वाचाच दिले वाचाच दिले.
मस्तपैकी ते हडेसून सबन अशी पोरा फुटलेली असतात अननसाच्या झाडाक. आई मायराकसून आणला काय मेड्यासून?
हो.
आईचा माहेर आमच्या मेढा दोडा मार्ग साटेली काय काय सोनुर्ली काय सोनवाल सोनवाल
सोनवाल.
सोनवाल हो.
मेढा.
मेढा.
हेवाळ सोनवाल.
ही ऊल काढू का ही मम्मी?
हो.
आणि ह्या काय उतूर मेलेला असा ह्या ही झाडा?
हे ते रामेटे लायतात ते म्हणजे रोग लागणार नाही मग रामेटीचे झाड.
तर हे ना रामेटीची झाडा होती तर मम्मी मग रोग लागणार नाही. तर बघू शकताय चौकुळीक ऊल ना जास्त प्रमाणात केली जाते आणि खूप छान येतात. परडा बिरडा या लोकांचा खूप मस्त आता. तर बघू शकता इतकी ऊल काढूची असा आणखी. हिसर ही लायलेली हा ऊल.
तर गो त्याका शिपाक नाही काल टाकलेले पाणी.
चला मग आता त्या मांगरात जाऊया आपण आणि वासराची आधी भेट घेऊया. आव्हान पण लायला ना काय घाडे
गारक्या.
आमच्यावर नाही लायनात काय दारू गडबग्या.
आमच्यात भांडण ठेव दार.
तर चला आता जाऊया मांगरात.
वासरू हा बाई या.
आज उजेड दिसतं की खूप.
हो. तेव्हा बाई पावसाळा कसं होता ना.
हां, तर बघा वासरू समोरच दिसतं. तर आईन कुंडो घेऊन इलेली, तिकडे काम करता तोपर्यंत म्हटलं मी वासराक कुंडो देतोय. भाकरी बी काय काय घातलं ना मग भरपूरच.
पाणी थोडाच घाल बस.
आमच्या म्हशीक आजो दे. ह्या बघा ह्या बारक्या वासरू असा टिंग टिंग काय असतात.
तर मेथी मात्र पेरले ना, मेथी कितकीशी पेरले ना कोण.
हिसर पण मेथी पेरल्या ना.
हे आव्हान लायले ना आणि मेथी घातले ना.
आणि ह्या काय चिनी चिनी येईल.
हे चिनी आहे. आमका दिले ना ती चिनी, हे चिनी घातली. हे अननसाची बाग आहेत.
बाग आहेत.
लायले ना रांगेत बघ.
तर ही आईन सगळी रांगेत अननसं लायल्या ना. फणसाचं झाड पण आहे आकणामध्ये.
ते माडाळे मागे इल्लं त्या बघलं तेव्हा पावसात.
हां हां, नळे तसे डाळून ठेवला ना.
केळीचं घड आहे.
चौकूळ निसर्गानच भरलेला असता भारी.
केळीचं घड आहे भाजीचं जाताना भरा केळी.
दाखय खड्या. भाजयेची केळी आहात.
हे काय भाजीच्या केळ्यांचं
होय मग आई आमका होई हा केळी. तर ही बघा भाजयेची केळी असतात आईची. तर आई उल कशी लायता ती मम्मी पण तिका मदत करतली हा. मी या बघून घे बघतले फक्त कशी करतात ती. गे तुका इतकी आवड कशी काय भाजीपाल्याची?
कशी?
काय काय आणि लावचा बी?
लावता खाऊ मगो.
हो ना, झपला नाही तरी पण.
होय, जीवाक बरं नसतं ह्याचा सोड.
किती करणार ना.
काय काय आई काय म्हणतं गे?
करणार नाही काय.
करता तुका भारी ह्या, म्हणजे मस्त तुझी आवड भारी असा, तुझ्या हाताक वाटतं ह्या.
यस.
यश असा परड्याचा.
असा टोपली तरी राहता.
होय, उल सगळी अशीच टोपलं काय?
तर गो.
तर मम्मी ती हडे काय करता?
मी वाज खणान देते आता ती काय इलय ना.
इसर पण वळी करूच्यात काय?
इसर वळच करूचे, ते उलत लावचे. गुंड्यांचाच आवाज आता सगळं.
आणि आई हडे गोकल्यान बिरकतं काय?
हो, बिरकून.
एकट्यानच ही सगळी लायलं?
हो, ह्या एकट्यानच, ह्या काल एकट्यानच लायलं.
तर मांगराच्या त्या साईडीक तर तुम्ही बघितलास ऊल असा. तर ही सर आजो शान टाकता. आणि आईक विचारलं ही कसली झाडं असत, ही कसली आणखी भाजी लायलंस? तर हिनं बटाटे लायला ना ते आणि उंत अर्ध किलो हेले सुद्धा. तर बटाटे पण लायले, तुम्ही बघू शकता मुळा कसं त्यांच्या बटाटे खाली. चला आपण ना ती खणान बघूया चिनी कशी असतात आतमध्ये जमिनीत मुळाक रुजान येतात तशी असतात ती. तर बघूया बटाटे लागले आहेत का नाही ते. चला तुमका पण दाखवते मी हा. तर मंडळी मी तुमका दाखवते, मी परत इले ह्या सायडी बटाटे शेतात तुमका दाखवते की एका झाडाक असंख्य असे बटाटे येतात. पहिल्यांदाच बटाट्याची शेती बघितली आणि आईची शेती बघून माझ्या मनात इला की जाऊन आपण लाचे, कारण की कोंब इल्लेल्या बटाट्यांका तुम्ही रुजत घालू गर्दी बटाटे कापून. तर हे बघू शकता एका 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 कसे इले होते. हे बघा कोवळे असतात अजून असे.
सॉरी, भर घातली काय आणखी.
तर मंडळी, आमच्या आजींना बटाट्याचे शेती केला ना छोटीशीच, आणि बटाटे ते काय लागलेले तुम्ही बघू शकताय. अप्रतिम कौतुकास्पद असत. भारी आहेत की नाही कमेंट करा, खरं करा. बटाटे मी आता तुमका जास्त काय सांगणार नाही, तुम्हीच काय ते कमेंट करा आईच्या ह्या म्हणजे शेतीबद्दल, भाजीपाल्याची. खरोखर म्हणजे अजब गजब म्हाका वाटतं. मी पहिल्यांदा येयले तर म्हाका वाटलं तितक्याच गेला ना तेन्ना परडा जा घराच्या समोरसून वता. आता त्या सायडीक गेलो तर परडा, हडे येयलो तर हडे ऊल बील लायला आणि आता होणाक लागली तर उलीक शिप्पाक गेले त्या होणाक लागली. मी म्हटलं ती झाडां कसली तर बटाट्याची होणाक लागली आणि मी कधी बघूक ना तर बघूक शकताय इतक्या चांगल्या प्रकारच्या बटाट्याचं ते पीक घेऊक शकता. मी या चार हाडलंय आणि धुतलंय ते धर.
काय नाही, आवशीच्या हातात खरोखरच यश असा. या या बटाट्यावर सुद्धा समाजता का ते हे तो कोमिल्ल्याला लायलंच ना आणि आता इतकी महिन्यात बटाटे येते झाली खरोखर.
तर मी तर निशब्द झाले तिच्या परडा बघून. मी कधी इतके बघूकच नाही, ते मला परेक तर खूपच करत म्हणतात. तर आज तडे खंता.
बोंडा बिंडा खाऊची किती तरी.
मम्मी बिरकून घेताय वळी करताना कांद्यांका हते का काय म्हणतात?
मगर.
मगर. आणि आता वळी करत असते हत्तराक.
हे गोको.
गोको दाखवत
लोखंडी पहिलं हे लाकडाचं बनत, आता रेडीमेड सगळं आहे. लोखंडी गोको बनवून आणले नाही.
तर ही उल्ला आहेत गोवर घातल्या ना.
हे गोकली. एवढ्या मोठ्या आता ते.
तर म्हणजे आता संध्याकाळ झालेले असतात आणि ऊन लावचे असतात. त्याच्यानंतर आम्ही घराकडे आलो. बघितलास ना आईचा परडा कसा वाटला. आता मम्मीचा काकीचा परडा तर बघितलास, पण चौकूकरांचा परडा थोडा स्पेशल असता. तर म्हाका ते बटाट्याचाच अजब वाटता आणि मी आपण विचार केला की मम्मी कुठला कोंब इल्लेले बटाटे बघूया तरी प्रयत्न करूया, होतात का नाही तर बघूया काय जाता. जी कोंब इल्लेली बटाटे आपण टाकतलो त्याचा पीक घेऊनच बघूया, नाही आता काय नाही तर छोटंसं मोगरो हिजरसून जेव्हा घराकडे जातलं तेव्हा म्हाका उलही लावची आसा, कांद्याची शेती करूची आसा थोडीशी, म्हणजे एक ओळ कांद्याची करतले, त्याच्या बाजूकच छोटंसं कोपरो ना बटाट्याचो लायतले. तर नक्की आपले हे सगळे प्लॅनिंग आसा तर आपला फुडें नक्की करूक हया. ऊल आणि बटाटे तर कन्फर्मच लायतले, फक्त आता 10 दिवस, त्याच्यानंतर त्या सगळ्या कामांका चालू करूकच हय ते सगळी कामां. काय तर म्हणजे आजीच्या परडाचा व्हिडिओ इसरच एंड करूया. उद्या भेटा एका नवीन दिवसाची सुरुवात एक एक नवीन व्हिडिओ घेऊन. नवीन दिवसाच्या आताच सांगते व्हिडिओ संपत संपत. आता आपण पुढच्या व्हिडिओ आजांच्या ढोरांसोबत चो व्हिडिओ असतलो, कारण की आजाची ढोरं असत ती दुसरीकडे चरा घालतात आणि चौकूकरांची जी ढोरं असतात त्यांच्या राखणो रवाची आवश्यकता नाही हा. ती व्यवस्थित सोडली आहे त्यांका मनसोक्त ती चरान घेतात त्या निसर्गात. तर नक्कीच पुढचा व्हिडिओ तो असतलो आणि रोजच्या टायमिंगप्रमाणे 8 वाजता सकाळी अपलोड झालेलो असतलो. तर ह्यो व्हिडिओ तोपर्यंत शेअर करून ठेवा. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care.